Cooking with Nishigandha मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज बनवले आहे आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या, ज्या तुम्ही प्रवासी नेऊ शकतात आणि ह्या सात ते आठ दिवस सहज टिकतात. तर ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या अशा खुसखुशीत झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर ही रेसिपी कशी करायची आहे तर चला, आणि यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पुऱ्यांसाठी आपण घेतला आहे एक तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मेथी घेतली आहे मी एक वाटी, स्वच्छ धुवून आणि चिरून घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, एक बाऊल हरभऱ्याचं पीठ आहे, दोन चमचे तीळ आहे, एक टेबलस्पून ओवा आहे आणि एक टेबलस्पून जिऱ्याची पावडर आहे. तर आपण आता पीठ मळायला घेऊया. तर आपण ह्याच्यामध्ये पीठ ओतून घेऊया. हरभरा डाळीचं पीठ, मीठ चवीनुसार, हिंग घेऊया आणि हे मी तेल घेतलं आहे गरम करून अर्धा वाटी. तर आता आपण हे ह्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया, तीळ टाकून घेऊया, ओवा जो आहे तो क्रश करून घेतलेला आहे तो टाकूया, ठेचा टाकून घेऊया. तर ठेच्यामध्ये मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि मीठ पण टाकलेलं आहे. जिरे टाकून घेऊया आणि आता ही मेथी आणि कोथिंबीर आणि थोडीशी हळद. तर तुम्ही ह्या पुऱ्या नक्की करा, खूप छान लागतात. तर तुम्ही ह्यामध्ये ज्वारीचं पीठही टाकू शकता थोडंसं. आता हे मिक्स करून घेऊया आणि तांदळाचं पीठही टाकू शकता, तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही तेही टाका, त्याने पण छान लागतात पुऱ्या. तर आता आपण पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे पीठ. तर पीठ जे आहे ते घट्ट मळायचं आहे आपल्याला, थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, एकदम पातळ नाही, एकदमच पाणी नाही ओतायचं. गेल्या वर्षीही आपण अशा बनवलं होतं एक दोन वर्षापूर्वी. तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलवर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा.
तर अशा प्रकारे आपण हे पहा असं घट्ट मळ मळून घेतलेलं आहे पीठ. तर एक आपण दहा मिनिट जे आहे ते आपण ह्याला असंच झाकून ठेवूया. तर दहा मिनिटांनी आपण आता या पुऱ्या ज्या आहेत ते लाटायला घेऊया. तर आधी एक मोठी पोळी लाटून घेऊया आपण. तर आपण आता ही पोळी जी आहे ती जाडसर लाटून घ्यायची आहे, फार पातळ नाही करायची. तर तुम्ही पातळही करू शकतात ह्या. तर ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या तुम्ही प्रवासालाही नेऊ शकता, पाच सहा दिवस चांगल्या आरामात राहतात ह्या. तर तर पहा, ही अशी जाड लाटून घ्यायची आहे. तर आपण वाटीच्या साहाय्याने ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या काढून घेऊया. याआधी आपल्या चॅनलवरती बीटरूट पुरी, पालक पुरी झालेल्या आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन सर्च करून पाहू शकता. तर अशाच प्रकारे आपण सर्व पोळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घेऊया. तर दुसऱ्याही मी पोळी अशीच लाटून घेते जाडसर. तुमच्याकडे जर मेथी नसेल तर सुकी कसुरी मेथी असते तीही टाकू शकता. मेथी टाकल्याने या खूप छान लागतात चवीला पुऱ्या. तर तेल जे आहे आपलं गरम झालेलं आहे आणि आता आपण पुऱ्या ज्या आहेत आता तळवून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही आपली पुरी जी आहे आता छान हळूहळू अशी टम्म फुगली आहे, ती पर परतवून घेऊया अशी. गॅसची फ्लेम जी आहे ती स्लोच ठेवायची, स्लो मीडियम फ्लेम, कारण फास्ट केल्यावर पुऱ्या ह्या जळू शकतात. तर सावकाश तळवायचे ह्याला, म्हणजे छान तळल्या जातात ह्या. तर तेल जे आहे असं निथळून घ्यायचं आहे.
तर सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या आपण अशाच आता तळून घेऊया. सो झाले आहे आपल्या आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.